दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 5 जानेवारी 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता 92.79% अशा स्थितीमध्ये आहे. धरणातून दहिगाव योजनेकरता 80 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया काल सायंकाळपासून सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर भीमा सीना जोड कालवा जो आहे तो 500 क्युसेक करण्यात आलेला आहे आणि मुख्य कालव्यातला विसर्गही वाढवून 700 क्युसेक एवढा ठेवण्यात आलेला आहे. वीज निर्मितीकरता भीमा नदीच्या पात्रामध्ये 1600 क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. मात्र सांडव्यामधनं जे पाणी सोडलं जातं 2400 क्युसेक ते आता बंद करण्यात आलं आहे. त्यामुळे नदीपात्रात केवळ 1600 क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. दहिगाव, भीमा सीना जोड कालवा, मुख्य कालवा आणि पॉवर हाऊस याकरता पाणी सोडण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 113.67 TMC इतका आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 49.71 TMC इतकं आहे, जी टक्केवारी 92.79% होती. मागील 24 तासामध्ये 4.80 मिलीमीटर म्हणजे 0.94 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. रबी हंगामातलं हे पहिलं आवर्तन सध्या सुरू आहे आणि याकरता म्हणून विविध योजनांमध्ये सुद्धा पाणी सोडलं जात आहे. जवळपास 14 TMC पाणी हे या आवर्तनामध्ये सोडलं जाणार आहे आणि हे आवर्तन 35 दिवस चालणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.